नमस्कार, मी वसुधा, वसुधाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवायचा आहे राळ्याचा पुलाव. तर तो कसा बनवायचा ते बघूया. हे आहेत राळे, हे मी एक वाटी इथे घेतलेले आहेत. आता त्यासाठी लागणारे साहित्य कांदा, मटार, गाजर, फरसबी, मसाला, मीठ, हळद, जिरे आणि धण्याची पूड, तमालपत्र, मिरी आणि लवंग. हे एक वाटी राळे घेतलेले आहेत. राळे म्हणजे तृणधान्य आहे. ही मिलेट रेसीपी आहे. हे राळे एक 4 ते 5 वेळा धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर ते एक 3-4 तास भिजत ठेवायचे आहेत पाण्यामध्ये. आता इथे मी कुकरमध्ये हे पुलाव करत आहे. तर एक 2 ते 3 चमचे छोटे तेल घालायचं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. इथे मी एक कांदा वापरलेला आहे. कांदा थोडा परतून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये एक तमालपत्र, एक 4 लवंगा, 2-3 मिरीचे दाणे ते घालायचे आहेत. तर यामध्ये जे भिजवून ठेवलेले राळे होते ते घालायचे आहेत. आता हे थोडा वेळ परतून घ्यायचे आहेत. राळे थोडा वेळ परतल्यानंतर त्याच्यामध्ये आता मटार, गाजर, फरसबी, पाव चमचा हळद, जिरे धण्याची पूड अर्धा चमचा, 1 चमचा मसाला, हे सगळं घालून पुन्हा परतून घ्यायचं आहे सगळं.
आपण आहारात राळ्याचा जास्त वापर करत नाही, पण तो केला पाहिजे. आता हे थोडा वेळ परतून घ्यायचं आहे सगळं. आणि इथे 3.5 वाटी मी गरम पाणी वापरलेलं आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. थोडासा लिंबू पिळायचा आहे. आणि पुन्हा सर्व मिक्स करायचं आहे. आणि आता झाकण लावून पहिले एक शिटी गॅस मोठा ठेवून करायची आहे आणि नंतरच्या 2 शिट्या ह्या अगदी गॅस बारीक ठेवायचा आहे. अशा करून 3 शिट्या घ्यायच्या आहेत त्या. त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालायचे आणि पुन्हा सर्व मिक्स करून एक 5 मिनिट झाकण लावून पुन्हा ठेवून द्यायचं आहे कुकर. आणि अशा तऱ्हेने राळ्याचा पुलाव तयार झालेला आहे. अशा प्रकारे राळ्याचा वेगवेगळ्या रेसिपी करून आपण आहारात त्याचा समावेश केला पाहिजे. यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करायच्या. आणि अशा तऱ्हेने हा राळ्याचा पुलाव तयार झालेला आहे. नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. वसुधाच किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका स्वादिष्ट रेसिपीसह. धन्यवाद.